धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहामध्ये साजरा. याबाबत अधिकची माहिती अशी की, धनगर समाजातील शैक्षणिक क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी आयोजित करण्यात आलेला गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा दिनांक 20 जुलै 2025 रोजी नांदेड शहरातील कुसुम सभागृह या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. समाजातील राजकीय नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, पालक, विद्यार्थी, उद्योजक यासह अनेक मान्यवर मंडळी या सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट शिवाजीराव हक्के हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मंगेश झोले, कामगार आयुक्त लातूर, माधव सलगर, माध्यमिक शिक्षणाधिकारी नांदेड, प्राध्यापक डॉक्टर महादेव बनसुडे, विभाग प्रमुख, वैद्यकीय महाविद्यालय लातूर, ॲडव्होकेट अभय शिकरे, सहाय्यक सरकारी अभियोक्ता नांदेड, सुभाष बोंद्रे, उपसंपादक दिव्य मराठी आणि MB कोकरे, संचालक SJGS आदी मान्यवरांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे यावेळी मनोबल वाढविले. सर्व मान्यवरांनी आपल्या भाषणातून शिक्षणाचे महत्त्व पटवून देत गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाची सुरुवात 8 वर्षांच्या स्वरांजली गणेश हक्के या चिमुकलीने सादर केलेल्या सुंदर स्वागत गीताने करण्यात आली. तिच्या आवाजाने उपस्थितांची मने जिंकली आणि वातावरण अधिकच प्रसन्न झाले. या प्रसंगी केवळ विद्यार्थ्यांचाच नव्हे तर समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या उद्योजक, सामाजिक कार्यकर्त्यांचाही विशेष सत्कार सोहळा यावेळी करण्यात आला. समाजोन्नतीसाठी विविध स्तरावर काम करणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहन देणारा हा उपक्रम उपस्थितांच्या कौतुकास पात्र ठरला. एकूण 220 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार स्मृतिचिन्ह, वृक्ष, पुस्तक तसेच गुलाब पुष्प देऊन यावेळी त्यांना सन्मानित करण्यात आले. या विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वी, 12वी, नीट, JEE, पदवी तसेच पदव्युत्तर परीक्षेमध्ये, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन केले होते. कार्यक्रमाची सांगताही राष्ट्रगीताने करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर राम मदने यांनी केले. सूत्रसंचालनाची जबाबदारी राजेंद्र बंदखडके, कल्पना पालवे, गुलाबराव मदने, ज्ञानदीप साखरे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. कार्यक्रमाचे आभार डॉक्टर शीतल नामदेव सोनटक्के यांनी मानले. हा कार्यक्रम केवळ एक सन्मान सोहळा न राहता समाजाच्या उज्ज्वल भवितव्याची पायाभरणी करणारा आणि विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धनगर समाज गुणवंत विद्यार्थी सत्कार समिती नांदेड यांनी यावेळी परिश्रम घेतले.
मागील काही वर्षापासून धनगर मेडिकोज असोसिएशन नांदेड, आमचे सर्व सहकारी बंधू हे धनगर समाजातील गुणवंत विद्यार्थी सत्कार समितीच्या सोहळ्याला नेहमीच मदत करतात आणि यावर्षी अशा प्रकारे हा सोहळा कुसुम सभागृहामध्ये थाटामाटात पार पडला. आमचे DMAचे सर्व सभासद आर्थिक आणि स्वतःचा वेळ देऊन हा कार्यक्रमाचं नियोजन करतात. आणि यावर्षी एक 200 विद्यार्थ्यांचा या ठिकाणी UPSC, MPSC scholarship परीक्षामध्ये आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार केला आहे. अशा विद्यार्थ्यांना सन्मानपत्र, एक सन्मान चिन्ह, वृक्ष भेट, फुलाची भेट, अहिल्यादेवी होळकरांचं पुस्तक देऊन त्यांना आपण सन्मानित केलेलं आहे. एक समाजाची भान म्हणून सर्व डॉक्टर लोक रुग्णाची तर सेवा करतातच, पण समाजाचीही सेवा करण्यासाठी हा एक उपक्रम लाभवलेला आहे. ते आमचे DMAचे, धनगर मेडिकल असोसिएशनचे सर्व सहकारी बंधू या ठिकाणी सहकार्य करतात, त्याबद्दल त्यांचं सर्वांचे परत एकदा अभिनंदन. विद्यार्थ्यांनी ज्याप्रमाणे माणूस जगायला ऑक्सिजन लागतो, त्याप्रमाणे प्रत्येक माणसाने हे वृक्ष जगवलं पाहिजे आणि त्याचं संगोपन पण केलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण ज्ञानार्जन करतो, त्याच वेळेस आपल्याला शरीर वाढण्यासाठी आपल्याला ऑक्सिजनची गरज पडते. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याला एक आठवण राहील म्हणून त्यांनी आपल्या या वृक्षाचं संगोपन करावं, हाच त्याच्या मागची एक संगोपन आहे.
मी वीरा गणेश आके. कुसुम सभागृहामध्ये आम्ही नांदेडमध्ये आलोत. इथं गुणवंत विद्यार्थी सत्कार केला माझा आणि मी स्वागत गीत म्हणले आहे. सासो की सरगम गाये सुस्वागतम. मी आता चौथीमध्ये गेले.